बजेट सादर झाला आहे. नेमकं कशा प्रकारचा आता लोकांना फायदा होणार आहे या बजेटचा? काय आपली पहिली प्रतिक्रिया असेल या बजेट?
अजितदादांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये हा 10वा अर्थसंकल्प सादर केला. याच्यामध्ये खरं तर मी पहिल्यांदा एवढा चांगला अर्थसंकल्प पाहिलाय का त्याच्यात गृहिणी असतील, त्यांच्या गॅसच्या दरवाढीपासून, म्हणजे गॅसला जो रिलीफ भेटायला पाहिजे त्यापासून तर विद्यार्थी, महिला, आदिवासी, मागासवर्गीय या सगळ्यांच्या दृष्टीने हा अर्थसंकल्प खूप महत्त्वाचा आहे. आणि विशेष करून शेतकऱ्यांना जी वीज दर माफी देण्यात आली ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाची बाब आहे. मला वाटतं याच्यामध्ये जे काही मागे राजकारण झालं की महागाई, त्यातला शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव नाही, तर त्या दृष्टीने पण शेतकऱ्याला रिलीफ भेटला. विद्यार्थी आणि महिलांच्या दृष्टीने त्यांना पण रिलीफ भेटला आहे. आणि विशेष करून जी वीज ती जी काही शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतची जी वीजेचे बिलं होते ते माफ झालेले आहेत. आणि विशेष करून दिवसा 12 तास लाईट देता येते का या दृष्टीनं सरकारने जी काही पावलं उचलले की मागेल त्याला सौर पंप देणार, ही मला वाटतं शासनाची खूप मोठी सरकारची उपलब्धी आहे आणि भविष्याच्या काळामध्ये लगेच अंमलबजावणी होते, त्यामुळे त्याचा निश्चित सरकारला फायदा होऊ शकतो. धन्यवाद.
निवडणुकीसमोर घेऊन हे अर्थसंकल्पीय बजेट सादर केलं असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर एक शेवटचं अर्थसंकल्पीय असणार या सरकारला असं विरोधी
दरवेळेला विरोधकांनी हे असं म्हणायचंच असतं, किती चांगला अर्थसंकल्प असला तरी. खरं तर यातली बरेच दूध दर वाढीचा जो धोरण आहे, 5 रुपये अनुदान द्यायचं, हा तर निर्णय लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी झाला होता, परंतु तो अंमलात आणण्यासाठी मध्येच लोकसभेची आचारसंहिता लागली. तर असे बरेच असे निर्णय होते, तर ते अंमलात येत असतानाच मध्ये लोकसभेची निवडणूक लागली आणि आता ते प्रत्यक्षात उतरवण्यात येत आहे. त्यामुळे विरोधक काय म्हणतात, त्यांनी विरोधकांनी विरोधकांचं काम.